विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध त्यांचा व्याख्यात असा धम्म, त्या धम्मावर आरूढ असणारा भिक्खू संघ, या तीन रत्नांना माझा पंचांग प्रणाम. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती संपूर्ण जीवन समर्पित उपस्थित तक्षशिला बुद्धविहारातील सर्व उपासक उपासिका यांच्याप्रती मंगलमैत्री मंगलभावना. आज आपण धम्मपदातील तेरा आणि चौदा नंबरची जी गाथा आहे ते भिक्षू नंदाच्या जीवनातील त्यांच्या जीवनावर तो प्रकाश टाकत आहे ती गाथा की नंदाने आपल्या जीवनामध्ये कशा कशा प्रसंगातून ते जात आहेत. त्या संदर्भात बुद्ध कपिलवस्तूला जातात, आपल्या माता पित्यांना भेटतात, तिथे चारिका करतात, आपलं पात्र नंदाच्या हातात देतात आणि नंदाला आपल्या मागे मागे यायला ते सांगतात. नंद त्यांच्या मागे मागे चालतात. नंदाच्या मनात हिंमत होत नाही की भगवान हे तुमचे पात्र घ्या, मी परत जातो, हे हिंमत नाही होत आहे. तर तो बुद्धाच्या मागे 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 जात राहतो. त्याची इच्छा नसते जायची तरी पण जावं लागतं. त्याचं दोन तीन दिवसाच्या नंतर लग्न होणार असते, लग्नाची तयारी सुरू असते. हो, मग काय होते की कोणीतरी त्याच्या होणाऱ्या पत्नीला सांगतात की नंद तर बुद्धाच्या सोबत गेले, आता ते काही परत येणार नाही. तेव्हा ती खूप दुःखी होते, ते नंदाची होणारी पत्नी. हो, मग तिला जसं माहिती पडते की नंद हा बुद्धाच्या सोबत गेला आहे, बुद्धाने त्याला सोबत नेला आहे आणि तिला सांगितलं की आता नंद परत कधी येणार नाही. मग ती धावत धावत सुटते, त्या रस्त्यानं धावत धावत येते आणि नंदाच्या जवळ पोचते आणि नंदाला म्हणते की तुम्ही परत या, धनी तुम्ही परत या, धनी तुम्ही परत या. नंदाच्या कानावर त्याचे शब्द ऐकायला येतात, नंदाच्या कानावर त्याचे शब्द आवाज ऐकायला येते. तर नंदाला खूप आतून घाबरून येते की माझी होणारी पत्नी मला म्हणत आहे की तुम्ही परत या, लवकर परत या, लवकर परत या. पण नंदाची हिंमत होत नव्हती की बुद्धाने आपल्या हातात दिलेलं पात्र त्यांना द्यावं आणि मी परत जाईन. हिंमत नाही होत होती अजिबात नाही. मग चालत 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 बुद्ध आपल्या विहारात पोचले. विहारात पोचल्याच्या नंतर बुद्ध त्याला डायरेक्ट म्हणतात, नंद तुला भिक्षू व्हायचं आहे का?
आता त्याच्या पुढे काही नाही म्हणण्याची हिंमतच होत नसे. भाऊ आहे ना, म्हणजे नंद हा भगवान बुद्धाचा सावत्र भाऊ, म्हणजे महाप्रजापतीचा, लक्षात आलं. तर मग त्याची हिंमतच होई नाही. मग त्यांनी कसं तरी मनाच्या विरुद्ध होऊन का त्यानं भिक्षू जीवन स्वीकारलं. भिक्षू जीवन स्वीकारलं तर त्याचं मन लागत नव्हतं. त्याच्या मनात त्याच्या होणाऱ्या बायकोचा आवाजच होता. आवाज, माझी पत्नी मला आवाज देत होती की तुम्ही परत या धनी, तुम्ही परत या धनी, तुम्ही परत या. हे तिचा आवाज, तिचा आक्रोश त्याच्या कानामध्ये वारंवार वारंवार त्याला आवाज येत होता. त्याला आवाज येत होता की आसक्ती निर्माण झाली होती त्याला आपल्या पत्नीच्या प्रती, होणाऱ्या पत्नीच्या प्रती त्याला आसक्ती उत्पन्न झाली होती. तर त्याचं मन रमत नव्हतं या जीवनामध्ये, या जीवनात मन रमत नव्हतं. अनेक भिक्षूंना तो सांगे काय माझं मन लागत नाही, माझी इच्छा होते जायची, परत जायची इच्छा होते, हे सगळं माझं जीवन हे माझ्या मनाच्या विरुद्ध आहे, पण मला इथे थांब थांबावं लागत आहे माझी इच्छा नसून बी. तर माझी अशी इच्छा आहे की मी परत जावं, गृहस्थ जीवनात जावं, माझ्या होणाऱ्या पत्नीकडे जावं आणि तिथे मी सुखाने राहावं, अशी माझ्या मनातली भावना आहे. जेव्हा असे इतर भिक्षूंच्या पुढे नंद बोलत असे तर मग ही गोष्ट नंदाची भिक्षूपर्यंत गेली आणि भिक्षूंनी नंतर बुद्धापर्यंत नेली की भगवान, नंदाच्या मनात तर असे असे विचार येतात आपल्या होणाऱ्या पत्नीबद्दल, या भिक्षू जीवनाबद्दल तो उदासीन आहे, तो सुखी नाही आहे, त्याला हे जीवन आवडलेलं नाही आहे, असं बुद्धापर्यंत गेलं. मग बुद्धापर्यंत गेलं मग नंतर बुद्धाने त्याला बोलवलं. बुद्धाने त्याला बोलवलं की नंद, तुला हे जीवन आवडत नाही का? तुझं मन तुझ्या होणाऱ्या पत्नीमध्ये आहे का? जनपद कल्याणीमध्ये आहे का? ते तुला जास्त आवडते का? असे प्रश्न विचारले. या जीवनापेक्षा ते जीवन सुखी वाटते का? मग तिथे अशी गोष्ट आली की भगवान बुद्ध त्याला तावतीस देवलोकामध्ये घेऊन जातात. मग तिथे सुंदर सुंदर स्त्रिया दाखवतात आणि मग तो म्हण भगवान बुद्ध त्याला म्हणतात, नंद, तुझी जनपद कल्याणी सुंदर आहे की ह्या? तो म्हणाला, भगवान ह्या सुंदर आहे, तर तुझी इच्छा असेल तर मी यांच्यावर तुझं लग्न करून देईन, पण एका अटीवर, मी सांगेन तसं तुला करावं लागेल, तर तुला हे प्राप्त होते. तो हो म्हणाला. मग त्याने हो म्हणाल्याच्या नंतर भगवान बुद्धाने त्याला सांगितलं की तुला एवढ्या एवढ्या वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. तर त्याने मग निर्णय घेतला की बा आता, आणि जेव्हा तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केल्याच्या नंतर ज्या गोष्टी तुला प्राप्त झाल्याच्या नंतर मी तुला ह्या सुंदर सुंदर स्त्रिया तुला जे आवडीन त्या स्त्रीबरोबर तुझं लग्न करून देईन.
लागला कडे कामाला. नंद कामाला लागला. काय कामाला लागला? बुद्धानं त्याला जे शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास दिला होता, म्हणजे ध्यानाचा अभ्यास दिला होता, तो ध्यान करू लागला. ब्रह्मचर्याचं पालन तर होतेच भिक्षू जीवनामध्ये, ब्रह्मचर्याचं कठोर पालन करू लागला. ध्यानाच्या अवस्था प्राप्त होऊ लागल्या आणि ध्यानाची अवस्था प्राप्त झाल्याच्या नंतर तो मुक्तीच्या पदावर चालू लागते, मुक्त होऊन जाते. स्वतः पुन्हा सकृदागामी, अनागामी आणि अरहंत बनून जाते. आणि अरहंत बनल्याच्या नंतर या सर्व काम वासनेच्या विचारापासून तो दूर होऊन जाते, मुक्त होऊन जाते. त्याला सांसारिक आसक्ती अजिबात राहत नाही. बरोबर आहे? मग जेव्हा त्याला ही अवस्था प्राप्त होते तर बुद्धाकडे जाते. बुद्धाला म्हणते, भगवान मी तुम्हाला एका वचनातून मुक्त करत आहो. कोणतं वचन तुम्ही दिलं होतं मला? की मी तुला ही अवस्था प्राप्त झाल्यावर या सुंदर स्त्रियापैकी जे तुला स्त्री आवडते त्या स्त्रीच्यावर तुझं लग्न लावून देईन, तुला स्त्री ती प्राप्त करून देईन. आज मी तुम्हाला त्या वचनातून बाहेर काढतो की मला यापुढे अशा कुठल्या सांसारिक आसक्तीमध्ये, बंधनामध्ये अडकायचं नाही. बरोबर आहे? मग तिथे बुद्ध समजून जातात की हा मुक्त झाला, हा मुक्त झाला. हे सारांश आहे. पण त्या अगोदर तो आपल्या आईवडिलांना भेटते, बापांना तो गा गाथेच्याद्वारे आपल्या आसक्तीबद्दल, परिवाराच्याबद्दल, त्यांच्या घरातल्या धनदौलतीबद्दल बुद्ध त्यांना मार्गदर्शन करतात. त्याच्या वडिलांना आणि आईला, म्हणजे शुद्धोधन राजा आणि तेव्हा कोण असते? महाप्रजापती. म्हणजे दोघांना वेगळ्या एकाच ठिकाणी दोघांना उपदेश करतात आणि त्या उपदेशातून ते दोघेचे दोघेही तिथं श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होतात. दोघेही पती पत्नी, शुद्धोधन राजा आणि महाप्रजापती दोघेही मुक्त होतात आणि मग त्यांना आसक्ती राहत नाही. हे छोटासा सारांश मी या ठिकाणी तुम्हाला सांगितला. आता आपण या गोष्टीला बरोबर समजून घेऊया. आता तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित शांततेनं ऐकायचं काम करायचं आहे. चुळबुळ चुळबुळ कोणी करू नका. पहिल्या प्रथम मी धम्मपदातली गाथा तुम्हाला म्हणून दाखवेन पाली भाषेमध्ये आणि त्याचा मराठीतला अर्थ. तर या गाथेचा, कथेचा जो सारांश आहे तो मी तुम्हाला सांगितला. पण याचं जे शीर्षक आहे, शीर्षक म्हणजे तो आपण मथळा, एक सगळ्या स्टोरीवरचा एक दोन ओळीचा शीर्षक, तो काय आहे की मनावर संयम नसल्यास, मनावर संयम नसल्यास मनात आसक्तीचा शिरकाव होतो. मनावर संयम नसल्यास आसक्तीचा शिरकाव होतो. हे एका गाथेचा अर्थ आहे. दुसऱ्या गाथेचा अर्थ आहे की मनावर संयम असल्यास मनात आसक्तीचा शिरकाव होत नाही, आणि जर मनावर संयम नसला तर आसक्ती शिरकाव करते, आणि संयम असला तर शिरकाव करत नाही. म्हणजे संयम असला तर शिरकाव करत नाही आणि नसला तर शिरकाव करते, असा त्याचा अर्थ आहे. ती गाथा पहिल्यांदा आपण पाली भाषेतून समजून घेऊया.
यथागारं दुच्छन्नं उट्ठी समति विज्जति एवं अभावितं चेतं रागो समति विज्जति. दुसऱ्यांदा म्हणतो, यथागारं दुच्छन्नं उट्ठी समति विज्जति एवं अभावितं चेतं रागो समति विज्जति. या गाथेचा आपल्या मातृभाषेतला अर्थ असा होते, ज्याप्रमाणे घराचे छत ज्याप्रमाणे घराचे छत नीट शाकारलेले नसेल, ज्याप्रमाणे घराचे छत नीट शाकारलेले नसेल तर पावसाचे पाणी घरात शिरते. जर घराचे छप्पर नीट शाकारलेलं नसेल तर पावसाचे पाणी घरामध्ये शिरते. त्याप्रमाणेच संयमाचा अभ्यास त्या चित्ताला नसेल, म्हणजे माणसाच्या चित्ताला संयमाचा अभ्यास नसेल तर त्या तृष्णा किंवा आसक्ती लवकरच निर्माण होते. म्हणजे आपण आसक्ती उत्पन्न होते. म्हणजे कशाची आसक्ती उत्पन्न होते, कशावर? जेव्हा मनावर संयम नसेल तेव्हा आसक्ती उत्पन्न होते, तृष्णा उत्पन्न होतात. हा या गाथेचा पहिला अर्थ. दुसरी गाथा, यथागारं सुच्छन्नं उट्ठी न समति विज्जति एवं सुभावितं चेतं रागो न समति विज्जति. दुसऱ्यांदा, यथागारं सुच्छन्नं उट्ठी न समति विज्जति एवं सुभावितं चेतं रागो न समति विज्जति. आता आपल्या मातृभाषेमध्ये या गाथेला आपण समजून घेऊया. एखाद्या घराचे छत नीट शाकारलेले असल्यास, एखाद्या घराचे छत नीट शाकारलेले असल्यास त्या घरात त्या घरात पावसाचे पाणी शिरू शकत नाही. घराचे छत नीट शाकारलेले असले तर घरात पावसाचे पाणी शिरत नाही. त्याप्रमाणेच संयमाचा अभ्यास असलेल्या व्यक्तीच्या चित्तात तृष्णा किंवा आसक्ती निर्माण होऊ शकत नाही. काय शब्द आला पुन्हा ऐका, की एखादं घर नीट शाकारलेलं असेल तर पावसाचं पाणी त्या घरात शिरू शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे संयमाचा अभ्यास असलेल्या माणसाच्या चित्तात तृष्णा किंवा आसक्ती निर्माण होऊ शकत नाही, असा त्याचा अर्थ आहे. एक एक चित्त असं आहे की संयम नसला तर चित्तामध्ये आसक्ती तृष्णा निर्माण होते. दुसरं काय की संयम असला संयम असला तर तृष्णा उत्पन्न होऊ शकत नाही. असे दोन अर्थ आहे, एक होऊ शकते, एक नाही होऊ शकत असे. तर आता आपण इथे ही जी गाथा म्हटली, या गाथेचा जो गोष्ट आली या गाथेवर, ती गोष्ट आपण या ठिकाणी समजून घेऊया. मराठीत आहे, सगळ्यांना समजीन, बरोबर आहे. म्हणजे वारंवार मला तुम्हाला स्पष्ट करून सांगण्याची पण फार काही गरज पडण्याची शक्यता वाटत नाही, सगळे तुम्ही सुज्ञ लोक आहात. ठीक आहे, तर इथे आपण समजून घेऊया. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना भगवान बुद्धांनी या दोन्ही गाथा भिक्षू नंद यांना उद्देशून, भिक्षू नंद म्हणजे भगवान बुद्धाचे सावत्र भाऊ असतात, त्यांना उद्देशून या गाथा म्हटलेल्या आहेत, त्यांच्या संबंधानं गाथा म्हटलेल्या आहेत. पुढे म्हणतात, एकदा भिक्षू कालुदाई यांच्या आग्रहावरून कालुदाई यांच्या आग्रहावरून भगवान बुद्ध त्यांच्या बऱ्याच भिक्षू संघाबरोबर कपिलवस्तूला आले. कुठे आले?
कपिलवस्तूला.
कपिलवस्तूच्या, बरोबर आहे, कपिलवस्तूला आले. दुसऱ्या दिवशी भिक्षाटनासाठी ते शहरात शिरले. म्हणजे भगवान बुद्ध आपला भिक्षू संघ त्या कपिलवस्तूमध्ये भिक्षाटन त्यांनी केलं. का केलं? त्याच्या मागचं कारण असं होतं, भिक्खू संघ तर तिथे आला, पण तेथील कोणाही लोकांना भिक्खू संघाला जेवणाचं निमंत्रण दिलं नाही, दिलं नाही.
नाही.
आणि मग काय भिक्षू धर्माचा नियम आहे बा? मग बुद्धाने तिथे चारिका केली. जेव्हा चारिका केली त्याने लोकांच्या दारात उभं राहून, तेव्हा त्याच्या वडिलांना ते आवडलं नाही.
नाही.
तू काय करून राहिला बाबा, तुम्ही असं काय करून राहिले, एवढा मोठा महाल राजमहाल, आपण राजे लोक आहो, आपल्या घरी काय खायला काय कमी आहे का, तुम्ही लोकांच्या दारात हे घेऊन का उभ्या? वाटेल ते मनात आलं त्यांच्या बापाच्या, आणि बोलत बसला. भगवान बुद्ध म्हणाले, हा आमच्या धर्माचा नियम आहे, मी माझ्या धर्माचं पालन करत आहे, बरोबर की नाही? आणि मग तिथे भगवान बुद्धाने चारिका केली आणि चारिका केल्याच्या नंतर ते आपल्या आईवडिलांना भेटायला गेले. चारिका झाली, जेवण खाऊन झालं, मग ते आपल्या आईवडिलांना भेटायला गेले. पिता शुद्धोदन व माता महाप्रजापती यांची मग त्यांनी भेट घेतली. घरी गेले, भेटले आई बापांना. मग तिथे भेटल्याच्या नंतर त्यांनी आपल्या बापाला उपदेश केला, राजा शुद्धोधनाला उपदेश केला की प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक व्यक्तीने संयमाने आसक्तीचे व प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे. राजा लोक आहेत ना, सगळं प्रमादाचं जीवन जगतात. अप्रमाद आहे का तिथे? नाही. सगळे मजा करतात, दारू पितात, मटणं खातात, म्हणजे मजाशीर जीवन आहे त्यांचं. तर ते म्हणतात की ते जीवन प्रमादाचं आहे, ते जीवन होशमध्येचं नाही आहे. म्हणून इथे गाथ्यात म्हणतात ते की प्रत्येक व्यक्तीने संयमाने आसक्तीचे व प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे.
सोडून दिलं पाहिजे ते जीवन प्रमादाचं, अप्रमादाचं जीवन जगलं पाहिजे आणि मनात कुठल्या प्रकारची आसक्ती निर्माण केली गेली नाही पाहिजे. अशा अर्थाची गाथा गाऊन त्याने आपल्या पित्याला उपदेश केला केला उपदेश. या गाथेचा त्याने खूप मनावर परिणाम घेतला त्याच्या वडिलांनी. कोणत्या गाथेचा? प्रत्येक व्यक्तीने संयमाने आसक्तीचे प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे. कारण त्याचे वडील तसंच जीवन जगत होते ना, प्रमादाचं जीवन जगत होते ना, आसक्तीचं जीवन जगत होते ना. राज्याच्या प्रती आसक्ती होते की नाही, धनाच्या प्रती आसक्ती होते की नाही, शेतीच्या प्रती आसक्ती होते की नाही, परिवाराच्या प्रती आसक्ती होती की नाही, राजाला होती की नव्हती? बरोबर आहे. मग ते आसक्तीचे जीवन सोडून द्या असं तो भगवान बुद्ध आपल्या वडिलांना सांगतात. मग ह्या उपदेश ऐकल्याच्या नंतर त्याचे वडील धर्माबद्दल विचार करतात, चिंतन करतात, मनन करतात आणि चिंतन मनन करता करता त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त होऊन जाते. वडिलांना वडील श्रोतापन्न पण झाले, म्हणजे असं धीरे धीरे ते बाहेर पडले. आता म्हणजे बुद्धाने जो केला किंवा प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक व्यक्तीने संयमाने आणि आसक्तीचे व प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे. आता हे तशाच प्रकारचे जीवन जगत होते. मग बुद्ध त्याला उपदेश करता वडिलांना की तुम्ही आसक्तीचं आणि प्रमादाचं जीवन सोडून द्या. आणि मग म्हणतो एवढा मोठा मुलगा माझा सम्यक संबुद्ध बनला आणि ते मला अशा प्रकारचा उपदेश करतात. तर मग त्याने त्याच्यावर चिंतन केलं आणि चिंतन केल्या केल्या त्याने आपल्या मनातली आसक्ती कमी केली, केलीच कमी. आणि कमी केल्या केल्या त्यांना श्रोतापन्न अवस्था आली. पुढे मग त्या उपदेशाने पित्याला उपदेश केला आणि त्या उपदेशाने त्यांना श्रोतापत्ती अवस्था प्राप्त झाली. तसेच आता आईला उपदेश करत आहे, माणसाने संयमाचे व सदाचाराचे जीवन जगले पाहिजे अशा अर्थाची दुसरी गाथा गाऊन माता महाप्रजापती हिला उपदेश केला. कोणाला? माता महाप्रजापतीला. तिला का उपदेश केला? पुन्हा ऐका की माणसाने संयमाचे व सदाचाराचे जीवन जगले पाहिजे. सदाचार, संयम आणि सदाचार. सदाचार कशाला म्हणतात? शील, समाधी आणि प्रज्ञेचं आचरण पालन करणाऱ्या व्यक्तीला सदाचारी म्हणतात आणि याचं उल्लंघन करणाऱ्याला दुराचारी म्हणतात. काय म्हणतात? दुराचारी म्हणतात. अशा प्रकारे त्यांनी आपल्या आई आणि वडिलांना हा धम्मोपदेश केला आणि आईसुद्धा मग श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाली. बनले ते श्रोतापन्न दोघेचे दोघे, पती आणि पत्नी. हां, मग तिला सुद्धा श्रोतापत्ती प्राप्त करून घेण्यास योग्य बनवले आईला. महाप्रजापतीला पण सांगितलं की माणसाने संयमित आणि माणसाने संयमाचे व सदाचाराचे जीवन जगले पाहिजे. माणसाने संयमाचे आणि सदाचाराचे जीवन जगले पाहिजे, असं तो आपल्या आईला उपदेश करते. तर त्या उपदेशाने त्यांची आई श्रोतापन्न अवस्थेला पोहोचते. बापाला काय म्हणते की प्रत्येक व्यक्तीने संयमाने आणि आसक्ती संयमाने आसक्तीचे व प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे. दोघांना अशा प्रकारे उपदेश केला आणि दोघेचे दोघेही श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाले. इथपर्यंत आपल्या मातापित्यांना तो उपदेश करत आहेत. आणि यापुढे दुसऱ्या दिवशी राजकुमार नंद म्हणजे बुद्धाचा सावत्र भाऊ यांच्या लग्नाची तयारी धूमधडाक्यात चालू झाली होती. नंदाचं लग्न होतं धूमधडाक्यामध्ये दुसऱ्या दिवशी. आणि बुद्ध सकाळीच भिक्षेसाठी घरी आले होते, म्हणजे कपिलवस्तूमध्ये आले होते भिक्षेसाठी. त्यांनी आपले भिक्षापात्र राजकुमार नंदाच्या हाती देऊन त्याला शुभेच्छा दिल्या. आला राज्यामध्ये आला, कपिलवस्तूमध्ये आला, त्याला वाटलं की अरे नंदाचं लग्न आहे का, चला आता जर नंदाचं भाऊच लग्नात येत आहे तर त्यांना कोण मना करत आहे, बरोबर आहे. त्या ठिकाणी मग बुद्धांना वाटलं की आता नंद गुंत गुंत गुंतणार आहे, ते लग्न म्हटलं की तो आता पुन्हा बंधनात पडणार आहे आणि त्या बंधनातून तो बाहेर पडू शकत नाही. मग बुद्धाने काय केलं, भोजन बिजन चारिका बिरिका झाल्याच्या नंतर त्याने आपलं पात्र नंदाच्या हातात दिलं आणि त्याला शुभेच्छा दिल्या आणि नंदाच्या हातून ते भिक्षापात्र न घेताच जाऊ लागले. आता कायच करा या माणसाले बाबा, जाऊ द्या, येते का पाहू. दुसऱ्या दिवशी राजकुमार नंदाच्या म्हणजे सावत्र भावाच्या लग्नाची तयारी धुमधडाका चालू होती. बुद्ध सकाळीच भिक्षेसाठी घरी आले होते. त्याने आपले भिक्षापात्र राज